काय संबंध आहे द्वापर युगातील त्या योगेश्वर कृष्णाचा आणि कलियुगातील या रयत राजाचा? लोक म्हणतात Shivray एक महान योद्धा होते, पण मी म्हणेल ते साक्षात भगवंताच्या एका अशा संकल्पाचे नाव आहे ज्याने धर्माला संपवण्यापासून वाचवले. आज एकोणावीस फेब्रुवारी जेव्हा शिवनेरीवर सनई चौघडे वाजत होते, तेव्हा केवळ एक बालाचा जन्म झाला नव्हता, तर अधर्माच्या काळजाचा ठोका चुकला होता. आज या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत तो दिव्य रहस्यमय प्रवास, जिथे श्रीकृष्ण तत्व, भवानी शक्ती आणि शिवरायांचे शौर्य एकवटले आहे. हा व्हिडिओ फक्त माहिती नाही, तर तुमच्या रक्तातील भक्ती जागृत करणारा अनुभव ठरेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम. श्रीकृष्णाने कधीही अधर्मासमोर मान झुकवली नाही. अगदी तोच वारसा शिवरायांनी चालवला. रायरेश्वराच्या मंदिरात रक्ताचा अभिषेक करून जेव्हा महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात तीच चमक होती जी अर्जुनाच्या डोळ्यात कुरुक्षेत्रावर होती. अफजल खानाचा वध असो वा शाहिस्ते खानाची बोटे छाटणे, महाराजांनी वापरलेली प्रत्येक चाल कृष्णाच्या मुत्सद्देगिरीचा आधुनिक आविष्कार होता. कृष्ण कर्माचे बीज पेरतात, पण Shivray त्या कर्माचे वटवृक्ष बनून उभे राहतात. ज्या काळात मंदिरे पाडली जात होती, जेव्हा देवत्वावरच संकट आले होते, तेव्हा आई भवानीने आपल्या लाडक्या पुत्राला वरदान दिले. ती Bhavani Talwar केवळ लोखंडाची बनलेली नव्हती, तर ती अन्यायाचा नाश करणारी साक्षात जागृत शक्ती होती. हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा, या एका वाक्यात महाराजांनी आपले संपूर्ण अस्तित्व देवाच्या चरणी अर्पण केले होते. जसे श्रीकृष्णाने संकटात द्रौपदीची लाज राखली, तसेच शिवरायांनी परस्त्रीला माते समान मानून त्यांच्या अब्रूचे रक्षण केले. जिथे भक्ती असते तिथेच शक्ती वास करते. आज लोक विचारतात, कलियुगाचा या संकटातून आपल्याला कोण वाचवणार? उत्तर शिवरायांच्या आयुष्यात दडलेले आहे. नुसते जयघोष करून धर्म वाचत नाही, तर त्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागते. भविष्य मालिका असो वा अन्य ग्रंथ, प्रत्येक ठिकाणी एकच संदेश आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वधर्मासाठी उभे राहाल, तेव्हा देव तुमच्या पाठीशी उभा राहील. शिवरायांनी आपल्याला शिकवले की हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात तलवार असेल तर शांतता प्रस्थापित होऊ शकते. महाराज कृष्णाचे आधुनिक कर्मयोगी होते असं म्हणणं वावगं ठरणार नाही. यावर तुमचं काय म्हणणं आहे हे लगेच कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो, शिवजयंती साजरी करणे म्हणजे केवळ एक उत्सव नाही, तर आपल्यातील शिवबा जागा करणे आहे. ज्या दिवशी आपण अन्यायाविरुद्ध उभे राहू, समजून जा की कृष्ण आणि Shivray आपल्या सोबत आहेत. हा व्हिडिओ जर तुमच्या काळजाला थोडा जरी स्पर्श करून गेला असेल तर शांत बसू नका. हा व्हिडिओ प्रत्येक मराठी मनापर्यंत आणि कृष्ण भक्तांपर्यंत शेअर करा. कमेंटमध्ये विसरू नका लिहायला, जय भवानी, जय शिवाजी आणि जय श्रीकृष्ण. पाहूया किती जण आज आपल्या धर्मासाठी आणि आपल्या राजासाठी कमेंट बॉक्समध्ये गर्जना करतात. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ यापेक्षाही धक्कादायक आणि रहस्यमयी असणार आहे. जय जिजामाता, शिवाजी महाराज की जय.